जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुकूम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे मुळशी केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या सेमीला पाहायला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या मुळशी केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरची व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची गाडी ही सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व लखन सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व लखनची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये काटाकीर लढत चालू होती, मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व लखनने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरने व लखनने पब्लिकच्या कडेने पळून देखील सेमी पास केला आहे, ते पाहता बकासूर व लखन प्रथम क्रमांकाची मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.